नमस्कार मित्रांनो, मी MAHESH BHANDARE आणि माझ्या एक नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण एक ॲमेझॉनवरनं पार्सल मागवलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो आपण हे ॲमेझॉनवरनं मागवलेलं आहे. तर हे आहे pamchar kit, हे आहे pamchar kit आहे, कारण की आपण खूप लांब लांब जातो. आता आपण लोहगडला गेलेलो एकशे वीस किलोमीटर लांब, तर तिथं चार पाच किलोमीटरपर्यंत पंक्चरवाला नसतो. तर एमर्जन्सीसाठी आपण हे pamchar kit घेतलेली आहे, कारण की आपला पंक्चर टायर पंक्चर झाला तर आपण स्वतः पंक्चर काढू शकतो. त्यासाठी हा आपण pamchar kit घेतलेला आहे. हे ॲमेझॉनवरनं मागवलेलं आहे. हा असा खूप छान आहे, यांनी सर्व सेट दिला आहे, तुम्हाला तर दिसतच असेल. हे असं आहे pamchar kit. आपण आता मध्ये पण वाड्याला गेलेलो, तर वाडा इथून एक्क्याण्णव किलोमीटर आहे आणि हायवेपासून तीस किलोमीटर आतमध्ये गावामध्ये जायचं असतं. तर चार पाच किलोमीटरपर्यंत काही पंक्चरवाला नव्हता, तर हे एमर्जन्सीसाठी आपण pamchar kit घेतलेलं आहे. तर आपण टायर पंक्चर झाला तर पंक्चर काढू शकतो, पण नंतर हवा भरण्यासाठी काय, तर त्यासाठी अजून एक प्रोडक्ट मागवलं आहे, हे हवा भरण्यासाठी हे आहे. हे असं आहे हवा भरण्यासाठी टायरमध्ये, एक खूप छान प्रोडक्ट आहे असं. तर मी हे एमर्जन्सीसाठी मागवलं आहे. हे असं हे करायचं आहे असं, आणि हे टायरला लावून इथून हवा भरायची असं. तर आपण नवीन नवीन स्थळांना भेटच देत असतो, आणि हे स्थळ मुंबईमध्ये असो किंवा लांब असो, तर आपल्याला हे एमर्जन्सीसाठी आपल्याला बाईक रायडिंग करतोय तर हे किट ठेवायलाच लागेल. तर हे खूप छान असं प्रोडक्ट आहेत. तर तुम्ही पण बाईक रायडिंग करत असाल तर तुम्ही पण सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला कुठे टायर अचानक पंक्चर झाला आणि आजूबाजूला टायर टायर पंक्चरवाला नसेल तर तुम्ही स्वतः टायर पंक्चर करू शक काढू शकता. हे दोन प्रोडक्ट आणलेत आणि ह्यांनी ह्या पंपनी तुम्ही सर्व काय सायकलची हवा भरू शकता, लहान पोरांच्या फुटबॉलची हवा भरू शकता. हे असं खूप छान आहे, ह्यांनी खूप हे होतं.
तर मी एवढाच असं दोन मागवलेत, बघू अजून काय लागेल तर मी ॲमेझॉनवरनं मागवणार आहे आपल्या स्वतःच्या सेफ्टीसाठी काय तरी. चला मग मी एवढंच तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवलेला की बाबा तुम्ही बाईक रायडिंग करत असाल तर तुम्ही हे ठेवा सोबत, म्हणजे एमर्जन्सीसाठी तुम्हाला उपयोगी येईल. तर चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.